तर ही एक ओढणी बघू शकता, खूप ग्रीन कलरची, ह्याला लेस पण आहे. किती छान आणि वेगळीच ओढणी आहे बरं का. अशी ओढणी मला परत कधीच बघायला भेटलेली नाही बाहेर. खूप छान ओढणी, मला खूप आवडलेली ही ग्रीन कलरची. असा हा कपडा आहे याचा. आणि ही रेड कलरची ओढणी आहे. रेड कलर फेवरेट आहे मला. तुम्ही म्हणत असाल सगळं लाल लालच कलरचे आहे, तर हो, माझा रेड कलर खूप फेवरेट आहे. कपडा देखील बघू शकता, खूप छान कपडा आहे याचा. कारण ओढणीशिवाय ड्रेसला लुक अजिबात येत नाही. आणि मी जेवढ्या ओढण्या दाखवलेल्या आहेत अजिबात महागड्या नाहीत. दीडशे, शंभर रुपये, पन्नास रुपये इथपर्यंतच आहेत. तीनशे चारशे रुपये एवढं मी महागडं घेतही नाही कपडे. तुम्ही घेत जाऊ नका, कारण एवढं महाग घ्यायची काही गरज नाही आहे. पन्नास रुपयाला कुठेही बाजारामध्ये ओढण्या अशा मिळून जातात बरं का. जास्त दुकानातून तर अजिबात घेत नाही मी, बाहेरूनच घेते, रस्त्यावरून वगैरे असलेल्या किंवा दारावरती वगैरे विकायला आलेल्या असतात तर त्यांच्याकडून वगैरे घेते. हाय फाय असं बाहेरच घ्या, दुकानातच घ्या, मॉलमध्ये तर जायचं काही प्रश्नच नाही आमचं, कधी गे जाणार हे नाही, गेलो हे नाही. तर हे नेटची ओढणी आहे बघा, ही पण I think ही शंभर रुपयाची असेल. पूर्ण नेट आहे असं याला. ह्याला थोडेसे गोंडे आहेत, त्या गोंड्यांचा गुंता झालेला आहे वाटतं थोडासा. तर ही खूप छान ओढणी आहे अशी सिंपल आपली गळ्यात टाकता येतं असं कसंही. आणि ही प्लेनमध्ये ओढणी आहे बघा, ही अशीच आहे प्लेनमध्ये, खूप शॉर्ट आहे. ही ड्रेसवर भेटली होती मला, अशा ओढण्या ड्रेसवरतीच भेटतात. आणि अजिबात मला ही त्या ड्रेसवरती घालायला नाही आवडलेली, पण चमकीची आहे, थोडीशी शायनिंगवाली आहे म्हणून मी ठेवून घेतली. ही काय नाही, ही एकदम प्लेनमधली आहे, एकदम प्लेन जशी ओढणी असते तशी. ही याला लेस आहे साईडला, सिंपल अशी आहे ओढणी, ह्याचं काय एवढं डिझाईन वगैरे नाही आहे. ही ओढणी जी आहे ही ब्लॅक कलरची ओढणी आहे. ही बघू शकता, स्टोल आहे हा एक प्रकारचा. तर ही असं ह्याची अशी ह्याची डिझाईन आहे. तर ह्याला काही वन साईड वगैरे नाही, असं टाकलं तरी चालतंय फक्त. हे बघा किती छान दिसतंय. ब्लॅक कलर तर जास्त घालत नाही आम्ही, पण मी I think ड्रेसवरती आलेली आहे कुठल्या तरी, त्याच्यामुळं आता राहू द्यावं म्हणलं.
ही एक ओढणी आहे, व्हाईटमध्ये आहे, पण ह्याला डिझाईन आहे बरं का, व्हाईट कलरची नेटची डिझाईन आहे. खूप छान ओढणी आहे ही. ह्याला देखील वन साईड घ्यायची, कारण ह्याची रुंदी जी आहे ती रुंदी कमी आहे, त्याच्यामुळं हे असंच फक्त वन साईड घेऊ शकता. तर असं हे माझ्याकडचं ओढणीचं कलेक्शन आहे. एवढंच ओढणी मी आणून ठेवलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त मी आता काही घेत नसते, कारण हे जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत हेच यूज करायचं, कारण उगाचच पैसे देखील वेस्ट होतात. तर जे काही आणलेलं आहे मी एकदम स्वस्तातलं आहे, तुम्ही स्वस्तातलेच कपडे घेत जा, जास्त एक्सपेन्सिव्ह घ्यायची गरज नाही. स्वस्तातले कपडे सुद्धा चांगले भेटतात आणि फक्त एवढंच की बघून घ्यावं लागतं जरा, एवढंच आहे. गडबड करून नाही चालत बाजारात गेल्याच्या नंतर, कारण हे पन्नास रुपये शंभर रुपयाचे ओढणे आहेत, जास्त काही महाग अजिबात नाही आहे. त्याच्यामुळं कधीही कपडे वगैरे घेत असाल तर स्वस्तातलेच घेत जा. हा हा अंगावरचा टॉप देखील माझा सोलापूरच्या गड्ड्यातून घेतलेला आहे मी टॉप. हा फक्त आणि फक्त याची प्राइस शंभर रुपये आहे. हो, ह्याची प्राइस शंभर रुपये आहे. बघू शकता व्यवस्थित बसलाय देखील, काही याचं उसवलंय वगैरे असं काहीच नाही. कपडा देखील बघू शकता तुम्ही समोरून, याचा कपडा देखील खूप छान आहे. हे बघू शकता किती जाड कपडा आहे. फक्त शंभर रुपयाला मी सोलापूरची जत्रा भरते, खूप मोठी गड्डा भरतो, तर तिथून मी हा टॉप घेतलेला आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.